Two thousand years later.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना, मजेत ना? तर तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? आणि आपले व्हिडिओ नक्की बघताच ना सगळं, मी टाकलेले जेवढं बघताच ना सगळं, तर आपले सगळे व्हिडिओ बघताच ना तुम्ही टाकलेले हो, तर नक्की बघा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, कमेंट करा, व्हिडिओ आवडलं तर लाईक करा. आणि आता ह्या व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही टायटलवरनं बघितलं असंच असाल की मी ही व्हिडिओ कशाबद्दल केलेली आहे ती तुम्ही लय हुशार आहात, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही आहे. तर आता आपण सुरू करूया व्हिडिओ. तर मित्रांनो, काल रात्रीपासून जाम पाऊस पडता इकडे कोकण पट्ट्यात, आणि काल मॅसेज पण सगळ्यांकाच इलेले की तीन तास रात्री रायगड सिंधुदुर्गमध्ये जाम पाऊस पडणारा. तर त्याप्रमाणे तसं झाला आणि आमच्या इकडे पाऊस जोरात कालपासनं रात्रीपासनं जो लागत होतो तो आत्ता थांबलो. आता पूर्ण तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम क्लिअर आहे. पण जो रात्रीपासनं जो लागत होतो तो सकाळी पहाटेपर्यंत चालू होतो आणि त्याचा परिणाम मी तुमका आता लवकरच दाखवतोय. आमच्या मागच्या साईडला एक नदी आहे, मागे तुमका मी दाखवलं असतलंय एका शॉर्टमध्ये, तर त्या नदीनंच रौद्र रूप धारण केला. आता तुमका मी दाखवते आता जवळ जाऊन, थोडा जास्त जवळ जायत नाही पण दाखवते तुमका. बाकी तुम्ही बघू शकता इकडे शेती वगैरे झाली आहे, भात शेती सगळ्यांनी केला नाही आहे बघा, शेती वगैरे लोकांची सगळ्या झाली आहे, फक्त भुईमुग वगैरे बाकी आहे. हे आमचा घर आणि हे बघा पूर्ण निसर्ग. हा तर तुमका दाखवते मी रौद्र रूप धारण केलेली नदी. तर हे बघा पूर्ण पाणी खाईपर्यंत येईल बघा. त्या दिवशी इथपर्यंत पाणी इलेला, आज कमी आहे. अजून पाऊस लागलो असतं तर येईल असं, आता ऊन पडतं त्याच्यामुळे कमी होतला. बघा बघू शकतो पूर्ण क्लिअर केला ना, तर ऊन त्याच्यामुळे पाणी जातलं आहे खाली. पण बघू शकता तुम्ही नदी खकडे आतमध्ये आतमध्ये पूर्ण नदी. मागे आम्ही त्या दिवशी सॉ सॉल्ट वगैरे टाकलेलं त्याच्याबद्दल, तर त्याचं पाणी बघा खाईपर्यंत येईल, पूर्ण इकडनं असा वाहवत जाता. इकडे शेती वगैरे असता, शेतीचा पण भरपूर प्रमाणात नुकसान होता.
आधी पहिली त्या आतमध्ये नदी का शेती करायचे, पण आता कसं आता जास्त पाणी येऊ लागता म्हणून मग ते शेती नाही करत. पूर्ण शेती कुसून जाता पाणी सारखा सारखा जर येत असला तर. हा बघा इकडे पूर्ण हे मेरा बिरा असं डुबलो, एवढा पाणी रात्री इलेला त्या दिवशीच्या रात्री. आज एवढा जिला आतमध्ये. काल पूर्ण तो वापो भरलेलो होता, एका वापो म्हणता आम्ही, पूर्ण ह्यो दोन पुरुष तरी आतमध्ये खोला, एवढा पाणी वर इलेला. आता पाणी थोड्याच वेळात अर्ध्या तासातच उतरात आहे ना, सगळा पाणी खाली जाईल आणि वाफ्यात पाणी राहतला दिवसभर. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलास किती पाणी इला या बघा माझ्या मागेचा. आणि इकडनं जास्त करून आमच्या इकडे खांडसरी म्हणून ना आमच्या पुढची वाडी, त्यांका जास्त धोको हा, त्यांच्या जवळच आहे सगळा. पहिला पाणी जास्त इला की त्यांच्या घराबिरात ना घुसता. आमका तेवढं जास्त त्रास नाही हा, पण आमच्या बाजूचे वगैरे हत त्यांका हा त्रास, त्यांच्या कधीही रात्री वगैरे पाणी घरात घुसू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत मी जास्त व्हिडिओ टाकत नाही कारण मोबाईलची क्लॅरिटी, मोबाईलवरनं क्लॅरिटी तेवढी भेटत नाही जास्त. तुमका जर मी दाखवते माझ्या कॅमेऱ्यामधनं तर त्या जास्त तुमका क्लिअर दिसू का म्हणून मी जास्त ह्या टाकत नाही. मी बघते एक प्लॅन चालू माझं, त्याच्यात ता जर सक्सेस झाला तर मी मग चांगले व्हिडिओ बनवू सुरुवात करीन. आता पण बनवते पण तेवढं सो जास्त मूड होत नाही कारण क्लॅरिटी तेवढी भेटत नाही मोबाईलला, मोबाईल जरा साधा त्याच्यामुळे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.